शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याची गरज काय? ते आधीपासूनच एकत्र आहेत, त्याचे अनेक पुरावे आपल्याकडे आहेत, बच्चू कडूंकडून वक्तव्य. दोन्ही राष्ट्रवादी अद्याप एक करण्याबाबत कोणताही प्रस्ताव आपल्याकडे आलेला नाही, राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांची प्रतिक्रिया. मुंब्र्यामध्ये आमदार जितेंद्र आव्हाडांकडून बॅनरबाजी, निष्ठा माझी शक्ती बॅनरवर आशय, बॅनरमुळे नागरिकांच्या भुवया उंचावल्या. नव्यानं खंडपीठ स्थापन करा, मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर तात्काळ निर्णय घ्या, सर्वोच्च न्यायालयाचे हायकोर्टाला आदेश. आरोग्य विभागात त्रेसष्ट कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचं सामनातून टीका. आजारांवरील लसींच्या साठवणुकीसाठी आईसलँड रेफ्रिजरेटरची तेहतीस कोटी तर डीप फ्रीझरच्या खरेदीसाठी तीस कोटी रुपयांचा गैरव्यवहार. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस व्हिजन डॉक्युमेंट तयार करताना नागरिकांच्या सूचनाही मागवाव्यात, मुख्यमंत्री फडणवीसांचे आदेश. राज्याचा पहिला प्रारूप आराखडा पंधरा ऑगस्टपर्यंत केंद्र शासनाकडे सादर केला जाणार. महाराष्ट्र शासनाचं अधिकृत संकेतस्थळ तांत्रिक अद्ययावत करण्यासाठी आज आणि उद्या बंद राहणार, महाराष्ट्र आणि माहिती तंत्रज्ञान महामंडळाची माहिती. घरकुल बांधकामासाठी मोफत वाळूची रॉयल्टी घरपोच मिळणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे निर्देश. आठ दिवसात रॉयल्टी घरपोच न मिळाल्यास तहसीलदार जबाबदार राहतील. तिकीट दरवाढ केल्यानं बेस्टला फटका. बेस्टच्या प्रवाशांची संख्या एकतीस लाखांवरून तेवीस लाखांवर, तब्बल आठ लाख प्रवासी घटले. त्यामुळे तिकीट दरवाढीनं फायदा झाला की तोटा असा प्रश्न उपस्थित. मुंबईतील अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा गोखले पूल तब्बल अडीच वर्षांनंतर वाहतुकीसाठी खुला. पुलावरून लवकरच बेस्ट बस धावणार असल्यानं तिथल्या रहिवाशांना दिलासा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.